2 दिवसापूर्वीची बातमी बघा भाऊ तुम्ही, मालेगाव तालुक्यामध्ये घडलेली घटना जर पाहिली, अरे 3-3.5 वर्षाचं वय त्या लेकराला काय कळत असेल रे, चांगलं काय वाईट काय. त्या मुलीचं नाव यज्ञा. अरे मुलगी तरी कसं म्हणता येईल रे, त्याला बाळ म्हणावं लागेल. यज्ञा नावाचं बाळ आहे, सामान्य 3.5-4 वर्षाचं वय आहे. आणि त्या लेकराच्या जीवनामध्ये एका नराधमानं, नराधम शब्दाला सुद्धा तो काळिंबा आहे, त्या नराधमानं अत्याचार करावा. 3 वाजाशी वेळ होती, ते बाळ अंगणामध्ये खेळत होतं आणि खेळता खेळता उचललं, बाजूला त्या ठिकाणी घेऊन गेला. आई वडील शोधताय आपलं बाळ कुठं गेलं, विहिरीत तर पडलं नसेल ना, इकडे आजूबाजूला तू कुठं तर गेलं नसेल ना, बघण्याकरता यज्ञ यज्ञ म्हणून त्या ठिकाणी आवाज देताय. पण ज्या वेळेला 8-8:30 वाजता ते बाळ आपल्याला भेटलं नाही तर त्या बाळाचं पार्थिव भेटलं. त्या आई वडिलांच्या जीवनात काय वाटलं असेल विचार करा. अरे आम्ही दसरा आला ना, दसरा नवरात्र संपली, 9 दिवसाचे उपवास धरतो, नवरात्र संपली का दसऱ्याच्या दिवशी रावणाचा पुतळा तयार करतो आणि त्या रावणाचा पुतळा जाळतो. अरे जाळायचाच असेल तर रावणाच्या पुतळ्याला दसऱ्याच्या वेळेला जाळू नका, इथून पुढे एक वेगळी सुरुवात करा. दसऱ्याच्या दिवशी रावणाला काय जाळता रे, रावणासारखा पवित्र ब्राह्मण नाही, रावणासारखा ज्ञानी कोणी नाही. एका माता मौलिक वाईट नजर गेली म्हणताना तुम्ही, पण त्या सीताई साहेबाच्या अंतकरणामध्ये अर्थात द्वारामध्ये जाऊन एक शब्द वापरला होता, माय भिक्षमदी. त्याचा परिणाम रावणानं सीताई साहेबाला स्पर्श सुद्धा केला नाही. फक्त रावणानं विरोधी भक्ती करण्याकरता सीताई साहेबाला चोरून नेलं. त्या रावणाला दरवर्षी आम्ही जाळतो, पण जाळायचंच असेल तर दसऱ्याच्या दिवशी रावणाला जाळू नका, बलात्कार करणाऱ्या नराधमांना जाळा गड्या. राम राज्य शिवराज्य आल्याशिवाय राहणार नाही.